नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदर मतदारसंघ एकशे सेहेचाळीस विधानसभा, आज शेवटचा दिवस प्रचाराचा आहे आणि या संदर्भात अ, आजचा जो शेवटचा दिवस आहे, आज मनसेची प्रचार रॅली आहे, शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. तर एकशे सेहेचाळीसचे मनसेचे उमेदवार संदीप पाचंगे आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून आपण काही जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांचा प्रचार राहिला आणि त्यांच्यासमोर काय अ, शहरातील आव्हाने आहेत, काय प्रश्न आहेत आणि जर ते निवडून आले तर त्याच्या पुढे ते कसे काम करणार आहेत, याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. संदीपजी, मला सांगा की आपल्यासमोर अ, काय काय आव्हाने आहेत आणि मीरा भाईंदरमधले अ, कुठल्या समाजाचे लोक तुमच्यासोबत आहे, कुठल्या समाजाचे लोक तुमच्यासोबत नाही आहेत, काय तुम्हाला प्रत्यक्ष अ, अनुभव आला या सर्व प्रचारादरम्यान?
खरं तर हे पहिले तर सगळ्यात पहिले तुमचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो तुमचे की तुम्ही मला ही संधी दिली आज बोलायची. आम्ही आमचं पक्षाचं काम जे चालतं ते असं कुठल्या समाजाच्या आम्ही समाजाला समोर ठेवून असं काम कुठलं करत नसतो. याला कारण असं आहे की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचे असे सेल नाही आहेत. उत्तर भारतीय असेल, मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असेल, त्यामुळे आम्ही कुठ सगळ्यांचा विचार करत असताना हे ठाणेकर आहेत, हे मीरा भाईंदरकर आहेत असा विचार करत असतो. त्यामुळे प कुठल्या समाजाचा मला पाठिंबा आहे आणि कुठल्या नाही आहे हा प्रश्न मला असं वाटतं की तसा माझ्या दृष्टीने तरी तो लागू होत नाही. मला आम्हाला सर्व समाजाचा आणि सर्व लोकांचा पाठिंबा आहे. अर्थात यामध्ये पाच लाख पंचेचाळीस हजार मतदार असल्यामुळे सर्वांपर्यंत पोचणं थोडंसं कठीण असल्यामुळे काही लोकांपर्यंत मी पोचू शकत नसलेन तर मी तुम आपल्यामार्फत त्यांना त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की मला या चौदा दिवसामध्ये तुमच्यापर्यंत नाही पोचता आलं. आणि जर तुम्ही बघाल की मीरा भाईंदर एक वेगळं शहर आहे, ठाणे एक वेगळं शहर आहे. हा जो मतदारसंघ आहे हा दोन शहरांचा मिळून झालेला आहे, त्यामुळे थोडी संस्कृतीमध्ये थोडासा फरक आहे. पण समस्या जर तुम्ही बघाल तर समस्या दोघांना भेडसावणाऱ्या त्याच आहेत.
अ, मीरा भाईंदर शहर आणि ठाणे शहर यांच्यामध्ये काही आदिवासी पाडे आहेत, त्या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही कशा प्रकारे सोडवणार?
बरोबर. बघा, मी त्यादिवशी आमच्या ठाण्यातल्या एका आदिवासी पाड्यावर पण गेलो होतो आणि तिथल्या आगरी समाजाबरोबर पण मी भेट बसलो होतो. त्यांना मी हाच प्रश्न केला की दोन हजार नऊ साली ज्यावेळेला आमदार सरनाईकांनी फॉर्म भरला त्यावेळेला त्यांची ह्या भागामध्ये किती जमीन होती आणि आत्ता त्यांची ह्या भागात जमीन किती आहे? तेव्हा त्यांनीच मला उत्तर दिलं की आमच्या जमिनी गेल्या म्हणून. तर त्यांचा मूळ उद्देश तो प्रॉब्लेम तो आहे की आमच्या जमिनीवरती पहिले आरक्षण टाकलं जातं, नंतर ती जमीन कवडी मोलाने विकत घेतली जाते आणि नंतर ते आरक्षण काढलं जातं आणि सोन्याच्या भावाने त्याला विकली जाते. हा जो काय इथला बाजार आहे आणि ह्या अशा बाजारामुळेच या आमदारांची संपत्ती दुप्पट झालेली आहे. हे सगळे बॅनर लावलेत की दुप्पट विकास, दुप्पट विकास, पण तुम्ही बघाल तर तो त्यांच्या फक्त कुटुंबाचा दुप्पट विकास झालेला आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांनी सोळा कोटी संपत्ती दाखवली होती आणि आत्ता त्यांनी साडेतीनशे कोटी अधिकृतपणे संपत्ती दाखवली आहे. मी अधिकृतपणे ह्यासाठी बोलेल कारण का ह्याच व्यक्तीवरती ईडीने साडे अकरा कोटीची मालमत्ता जप्त केलेली आहे, कारण का त्यांनी बेहिशोबी मालमत्ता स्वतःकडे ठेवली होती. मग अशा लोकांना जर तुम्ही पुन्हा पुन्हा निवडून दिलं, अशा लोकांना पुन्हा एक तुम्ही संधी दिली तर फक्त त्यांच्या संपत्तीत वाढ होणार आहे पुढच्या वेळेला, तुमच्या समस्या सुटणार नाहीच आहेत. आणि जर समस्या सु सोडवायच्या ह्यांना असत्या तर या पंधरा वर्षात का नाही सोडवल्यात? मला एक सांगा, जे आज मतदान करणार आहेत, जे पाच लाख चाळीस हजार लोक मतदान करणार आहेत, फक्त काहीतरी अकरा का बारा हजार नवीन मतदार आहेत. म्हणजे ह्या अगोदर मतदान केलेली बरीचशी लोक आहेत, म्हणजे निदान चा चार साडेचार लाख लोक तरी अशी आहेत ज्यांनी यापूर्वी मतदान केलेलं आहे. मग अशा लोकांना दोन हजार नऊला ज्या समस्या होत्या त्याच समस्या जर आज असतील तर ह्यांना का मतदान करायचं? आणि त्या सगळ्या लोकांसमोर महाराष्ट्र निर्माण सेना एक पर्याय म्हणून उभा आहे आणि मग त्यांनी रेल्वे इंजिन ह्या विषया चिन्हासमोर बटन दाबावं आणि आम्हाला एक संधी द्यावी अशी मी तुमच्यामार्फत लोकांना विनंती करतो.
अ, राजसाहेबांच्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी सभा होतात, त्या सभांचा जो हे आहे प्रभाव आहे तो लोकांवर कसा पडत आहे याची तुम्हाला काही अनुभव आला आहे का?
हो, प्रचारादरम्यान जेव्हा आम्ही लोकांकडे जातो ना तेव्हा बऱ्याच ठिकाणी टी व्हीवरती साहेबांचं भाषण चालू असतं संध्याकाळच्या वेळेला, आणि मग त्यात वेगळं काय सांगायची गरज नाही ना, ते लोक बघा आणि लोक आम्हाला म्हणतात आम्ही पण साहेबांचंच भाषण ऐकतोय. त्यामुळे ह्यावेळेस जो आम्हाला प्रचारादरम्यान जो प्रतिसाद मिळतोय हा खूप सकारात्मक मिळतोय. आता मी गेली अठरा वर्ष पक्षाचं काम करतोय, पण ह्या वेळेला जो लोकांचा आम्हाला प्रतिसाद आहे तो ह्यापूर्वी कधीच नव्हता.
शेवटचा संदेश काय द्याल नागरिकांना की त्यांनी तुम तुम्हाला मतदान का करावं?
मी लोकांना हात जोडून कळकळीची विनंती करेन की सन्मान्य राजसाहेबांना ज्या गोष्टी अभिप्रेत आहेत त्या सर्व या मतदारसंघात करण्यासाठी मला एक संधी द्यावी. आज जर तुम्ही बघाल वडाळा माजिवडा मतदारसंघामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा बहुतांश भाग येतो. आज ह्या पूर्ण वन विभागाचं पूर्ण उद्यानाचं संरक्षण करणं या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अनधिकृतपणे चालू आहेत. जर त्या तुम्ही बघितलं तर तिथे मामा भांजे डोंगर या ठिकाणी एक एकरचं कब्रस्तान बांधण्यात आलं होतं, मशीद होती, त्याचप्रमाणे तिकडे इतरही गोष्टी सगळ्या केल्या होत्या. आणि ह्या विरोधात एअरफोर्स स्टेशनमधनं एअरफोर्सचे कमांडर आहेत त्यांनी तक्रार देखील केली होती आयुक्तांकडे की ह्या इकडे जे मायग्रंट्स आहेत हे आमच्यासाठी चांगलं नाही आहे. त्यावरती मनसेने आवाज उठवला होता, मी आवाज उठवला होता आणि वन विभागाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. मात्र ह्याच सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी यांची जो बेगडी हिंदुत्व आहे, यांनी फक्त हिंदुत्वाचं बुरखा घातलेला आहे, हे हिंदुत्व यांना माहीत नाही, हे हिंदुत्वासाठी दुसऱ्या पक्षात गेलेले नाहीत, हे फक्त यांच्या प्रॉपर्टीसाठी गुवाहाटीला गेलेत, दुसऱ्या पक्षात गेलेत. लोकांनी हे ओळखावं, कोण खरं हिंदूंचं काम करणार आहे, कोण मराठी माणसासाठी काम करणार आहे आणि ह्याही पलीकडे जाऊन कोण विकास करू शकतो, ह्यांनी तर आजपर्यंत केलेलं नाही आहे. माझी लोकांना हात जोडून विनंती आहे की एक संधी तुम्ही मनसेला द्या. मनसे इथे नक्की तुम्हाला तुमच्या तुम्ही जो कर भरता त्या बदल्यात तुम्हाला ज्या सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या सगळ्या तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला तक्रारीला कुठेही संधी राहणार नाही.
तर हे होते मनसेचे उमेदवार संदीप पाचंगे यांनी जनतेला मतदान करण्यासाठी विनंती केली आहे. त्यांनी आपले मुद्दे मांडलेले आहेत आणि कशा प्रकारे त्यांचा अनुभव आहे ते सर्व सांगितले आहे. तर पुढील सर्व बातम्या मीरा भाईंदरमधील सर्व बातम्या पाहण्यासाठी सत्यचरि सत्यपरिचितला पाहत राहा. धन्यवाद.